काहीजण विद्यार्थी दशेतच काही मोठ्या गोष्टी साध्य करत असतात. अशाच प्रकारे कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील एका विद्यार्थिनीने आपल्या संशोधनामुळे सर्वांना अचंबित केलंय. विद्यापीठात शिक्षण घेत असतानाच इतक्या कमी वयात तिने तिच्या संशोधनासाठी आफ्रिकन पेटंटही मिळवलंय. याच तिच्या कामगिरीमुळे नुकतीच शिवाजी विद्यापीठाने पेटंट ब्रँड अँबॅसेडर म्हणून तिची निवड केली आहे.
गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये मला साऊथ आफ्रिकन पेटंट प्राप्त झाले. या पेटंटचा विषय होता नैसर्गिक पद्धतीने सुपारीचा काथ्या बनवणे किंवा तयार करणे.
शिवाजी विद्यापीठात नवीन तंत्रज्ञानासाठी पेटंट मिळवणाऱ्या एकूण 25 जणांचा नुकताच कुलगुरू DT Shirke यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये फक्त 22 वर्षांच्या गायत्री गोखलेचाही समावेश होता. तर तिच्या या कमी वयातील पेटंट प्राप्तीसाठी तिची शिवाजी विद्यापीठाची पेटंट ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गायत्री ही मूळची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आचरा गावची मुलगी आहे. तर शिवाजी विद्यापीठातील तंत्रज्ञान विभागात मेकॅनिकलच्या तिसऱ्या वर्षात ती शिकतीये. आपली संशोधनाची आवड जोपासत तिने सुपारीच्या टरफलापासून कमी खर्चात नैसर्गिकरित्या काथ्या बनवण्याचे संशोधन केलंय. तर याचे पेटंटही तिने स्वतःच्या नावे केलंय. त्यामुळे संशोधन क्षेत्रात आता विद्यापीठाची पेटंट ब्रँड अँबॅसेडर होण्याचा बहुमान तिने पटकावला आहे.
कोकणामध्ये अनेक प्रमुख पिकं घेतली जातात, जसं की आंबा, फणस, नारळ. त्यापैकीच सुपारी हे एक आहे. सुपारीच्या आतल्या भागाचा वापर आपल्याला सर्वश्रुत आहेच, परंतु सुपारीचे साल हे जनरली तिथले लोक जाळून टाकतात. जसं आपण नारळाचा काथ्या काढतो तसाच सुपारीचा काथ्या काढून आपण त्याचा वापर करू शकतो का, यावर माझे काका डॉक्टर महेश विजय गोखले यांचे संशोधन चालू होते. त्यामध्ये मी त्यांना सहाय्य केले. यातून आम्ही एक अशी प्रोसेस डेव्हलप केली की ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या शेतातली साधनसंपत्ती जसं की माती, पाणी, शेण वापरून 1 ते 1.5 महिन्यामध्ये सुपारीचा काथ्या मिळवू शकतो. यासाठी शेतकऱ्याची शेतातलीच जागा वापरली जाऊ शकते आणि त्या काथ्याचे अनेक आपल्याला उपयोग आहेत. त्याच्या प्रॉपर्टीजवरती आत्ता आमचा अभ्यास चालू आहे. त्याच्या प्रॉपर्टीज ज्यावेळी बाहेर येतील किंवा त्याच्या प्रॉपर्टीज ज्यावेळी समोर येतील त्यावेळी आपण ह्यातून नक्कीच एक उद्योग चालू करू शकतो, जो शेतकऱ्यासाठी एक जोडधंदा होईल, याची मला नक्कीच खात्री वाटते.
तर या संशोधनात गायत्रीला शिक्षक, विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू आणि कुलसचिव यासोबतच अनेकांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले आहे. इतक्या कमी वयातच नावलौकिक मिळवणाऱ्या गायत्रीचे सर्वांकडून कौतुकही केले जात आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.